नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बे राजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत चोवीस मार्च वार सोमवार रोजी टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला करून घ्या चॅनेलला सव्वीस किमान दर शंभर कमाल दर दोनशे दर एकशे साठ रुपये कॅरेट अहिल्यानगर आवक तीनशे एकोणतीस किमान दर चाळीस कमाल दर तीनशे दर एकशे सत्तर रुपये कॅरेट छत्रपती संभाजीनगर आवक एकशे वीस किमान दर एकशे वीस कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट चंद्रपूर का जोडाव तीनशे सहा किमान दर साठ कमाल दर शंभर सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट पुणे आहोक दोन हजार अठ्ठावीस किमान दर शंभर कमाल दर दोनशे वीस सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट मुंबई आहोक दोन हजार नऊ किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट सोलापूर अहो दोनशे एकोणऐंशी किमान दर चाळीस कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट संग्रह एकशे साठ किमान दर साठ कमाल दर एकशे चाळीस दर शंभर रुपये कॅरेट धन्यवाद